मी स्वतःच तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की यूट्यूब हा आपला बिझनेस आहे आणि यूट्यूबला बिझनेसप्रमाणेच घ्यायला हवं, कारण या यूट्यूबद्वारे आपल्याला खूप सारे पैसे कमवता येतात आणि त्यावरती आपल्याला ज्ञान मिळवताही येते आणि ज्ञान देताही येते. तर याच यूट्यूबपासून मी काही दिवस लांब होतो आणि लांब असतोही, कारण व्हिडिओज बनवणं तेवढं शक्य होत नाही. कारण आता पैसे आता फक्त यूट्यूबमधून कमवता तर ठीक आहे, पण ते त्याला पैसे कमवण्यासाठी वेळ लागतो. पण आपल्याकडे नोकरी हा एक भाग आहे ज्या ठिकाणी आपल्याला दररोज काम करावे लागतं, दररोज मेहनत करावी लागते आणि ती मेहनत करून आपल्याला महिना टू महिना पगार मिळत असतो, जो आपण तिथं काम करत असतो. तर मित्रांनो, त्याच कामामुळे मला व्हिडिओज बनवायला होत नाहीत आणि त्याचं मला खूप दुःख आहे, कारण तुमच्यासमोर माहिती किंवा माझ्या काही गोष्टी असतील, नॉलेज असेल, ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे मला शक्य होत नाही. तर त्यासाठी खरंच सॉरी तुमच्यासाठी. तर मित्रांनो, हा यूट्यूब हा एक आपला बिझनेस आहे आणि या बिझनेसला आपलं चालवणं हे खूप गरजेचं आहे. आणि जर चालवलं नाही तर यूट्यूब बंद होऊ शकतं आणि बंद झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे यूट्यूबवरती सस्टेन राहणं किती अवघड होतं. जसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझा दुसराही चॅनल आहे, तर तिथेही मला काम करायला होत नाही आणि त्यामुळे माझे तिथेही काही पैसे अडकलेले आहेत आणि ते पैसे अडकून ते पैसे आलेही असते आत्तापर्यंत, पण ते पैसे अडकलेले आहेत कारण मी तिथं काम करत नाही. मित्रांनो, दैनंदिन गरजा पुरवण्यासाठी तुम्हाला कष्ट करावे लागतात, खूप काही गोष्टी सहन कराव्या लागतात. आणि आता तर दिवाळीच आलेली आहे. आता या दिवाळीमध्ये आपला सर्वांनाच खूप सारा खर्च होत असतो आणि त्याच खर्चासाठी आता मला अडचणी यायला लागलेली आहे आणि ती अडचण कशाप्रकारे दूर करायची ही मला समजत नाही आहे. हे मला माहिती आहे, कोणाला सांगायचं नसतं, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की थोडीफार ही अडचण तर मलाही आलेली आहे, कारण कामामधूनच इतके पैसे जमा होत नाहीत जितकं जे परिवारासाठी आपल्याला खर्च करावा लागतो. कारण तुम्हाला माहिती आहे, माझ्या घराचं जे लोन आहे त्या लोनचा जो हप्ता आहे तो पगाराच्या संपूर्ण पगारात जात असतो जवळजवळ माझा. तर त्यामधून मला कोणाकडून घेणंही शक्य होत नाही, दुसऱ्यांचे घेतलेले ते देणं इतक्या परीनं शक्य होत नाही आहे. तर ते मी हळूहळू देणारच आहे, पण आत्ताची जी परिस्थिती आहे की आत्ता मला सध्याला पैसे हवेत आणि जर तुम्ही, मी मागत तर नाही आहे, पण जर तुमची इच्छा असली तर तुम्ही मला मी या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देईन, तो माझा जीपे नंबर आहे. जर तुम्हाला इच्छा असली तर तिथे मला पैसे सेंड करू शकता, कारण मला माझ्या परिवाराचं संगोपन करण्यासाठी मला पैशांची गरज आहे. असं कोण म्हणत नाही, पण मी समोरून सांगतो आहे, कारण भरपूर लोकांना तुम्ही लाईव्ह चॅटमध्ये पैसे पाठवत असतात, ज्या लाईव्ह चॅटमध्ये तुमच्या काही गोष्टी शिकण्यासारख्याही नसतात, पण तुम्ही त्यांना लाईव्ह चॅटमध्ये सुपर चॅट पाठवत असता, पैसे पाठवत असता, ज्या पैशांची त्यांना गरजही नसते. पण माझ्याकडे आत्ता जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये मला सध्याला पैशांची गरज आहे. जर तुमची इच्छा असली तर तुम्ही मला थोडीफार मदत करू शकता आणि मी पुढे जाणारच आहे. मला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे की माझ्यावरती घराचं कर्ज आहे आणि या कर्जामुळे मला काही दैनंदिन गरजा पुरवता येत नाही आहे. तर माझी जी चप्पल आहे तीही तुम्ही पाहू शकता की ती कशा प्रकारे आहे. एक मिनिट दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही जी चप्पल आहे ती फाटलेली आहे आणि इथं ही पाहू शकता तुम्ही, ही चप्पलही फाटलेली आहे, ही दिसत असेल तुम्हाला. तर अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्येही मी खुश राहण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण माझं परिवाराचं संगोपन करणं हे मला खूप गरजेचं आहे आणि त्यासाठीच मी तुमच्यासाठी व्हिडिओज बनवत असतो आणि त्या माध्यमातून थोडेफार मनही मोकळं होत असतं आणि थोडीफार तुम्हाला माहितीही देता येत असते आणि तुमच्या माध्यमातून मलाही थोडंफार शिकता येत असतं. तर मित्रांनो, कामासाठी आपण खूप ठिकाणी ट्राय करतो आहे की जेणेकरून आपला हप्ता जाऊन गरज भागली पाहिजे किंवा हे घर जे आहे ते विकलं गेलं पाहिजे, तेही मला परवडणाऱ्या हिशोबामध्ये. कारण मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की कोणत्याही परिस्थितीत विकायचं आहे, पण काही खर्च गेलेला आहे माझ्या स्वतःचा कामाचा पैसा, तर तो थोडाफार मला मिळाला तर त्या गोष्टींसाठी मला खूप मदत होईल आणि त्यासाठीच मी प्रयत्न करतो आहे की जर समजा घर राहिलं तर ते घर माझ्या पुढच्या फ्युचरसाठी उपयोगी येईल. आणि काम शोधण्याचा का प्रयत्न करतो की जेणेकरून माझा हप्ता भागून माझं ज्या गरजा आहेत, मिनिमम गरजा, असं पण मी म्हणत नाही की मला मोठ्या मोठ्या फॅशनेबल कपडे पाहिजेत, बुटं पाहिजेत मुलाला वगैरे काय असलं काही नाही. फक्त माझी एवढीच इच्छा आहे की माझ्या मिनिमम गरजा भागून माझ्या परिवाराचं संगोपन व्यवस्थित होणं. तर त्याच एक गोष्टी आहेत की मी नवीन जॉबही शोधत आहे आणि त्या मी मध्ये जॉबही शोधलं होतं, पण त्या ठिकाणी मला वेगळाच त्रास होत होता, त्यामुळे मी तो जॉब सोडला आणि माझा प्रेझेंट जॉबमध्ये मी आलो होतो परत. तर तिथे ही थोडीफार आहे पण मदत होते, पण आणखीन चांगल्या प्रकारे मला जर नोकरी मिळाली तर त्या नोकरीमध्ये चांगले पैसे कमवून मी व्यवस्थित घर चालवू शकतो, ही मला आशा आहे. पण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये मला पैशांची खूप गरज आहे. जर तुम्ही मला मदत करू इच्छित असाल तर नक्कीच मदत करा आणि आनंदाने मदत करा, जर तुमच्याकडे एक्स्ट्रा पैसे असतील तर. तर नक्कीच मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या जर व्हिडिओमध्ये माहिती सांगायलाच पाहिजे आणि खूप सांगायला हवी, कारण आजकालच्या जीवनामध्ये खूप काही गोष्टी होत आहेत आणि त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे खूप गरजेचं आहे. काही गोष्टी पोहोचत नाहीत, पण त्याच पोहोचवणं हे खूप गरजेचं आहे, जेणेकरून ज्ञानाची वाढ होते आणि त्या ज्ञानातून आपलाही सर्वांगीण विकास होत असतो. तर त्यामुळे तुमच्यासमोर ती माहिती पोहोचवणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच माहितीसोबत किंवा माझ्या गोष्टींसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.